खामखेडा पुलावर जे नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाचं काम चालू आहे त्या ठिकाणी म्हणजेच की इंदोर हैदराबाद या रस्त्याचं काम चालू आहे. शेतकरी या ठिकाणी गेल्या दोन वर्षांपासून आंदोलन करत आहेत. गेल्या दोन महिन्यापासून त्यांचं निषेध आंदोलन सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये National Highway of Authority of इंडियाच्या जे एम डी आहेत, मॅनेजिंग डायरेक्टर आहेत पवार, त्यांनी आज या ठिकाणी पूर्ण पोलीस फाटा आपण बघू शकतो माझ्या मागे पूर्ण पोलीस यंत्रणा या ठिकाणी आणली आणि शेतकऱ्यांचं आंदोलन चिरडण्याचा हा एक प्रकारे प्रयत्न केला जात होता. आणि हे आंदोलन चिरड चिरडत जात असताना या ठिकाणी मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील तसेच विधान परिषदेचे आमदार एकनाथराव खडसे यांनी येऊन शेतकऱ्यांशी व हायवे अ, अथॉरिटीशी चर्चा केली. त्याचसोबत या ठिकाणी उपस्थित असलेले अ, प्रांताधिकारी, त्याचबरोबर पोलीस निरीक्षक किंवा तहसीलदार या सर्वांशी चर्चा करून हा जो प्रकार आहे हा चुकीचा आहे. शेतकरी हे काही आतंकवादी नाहीत, शेतकरी हे काही आंदोलन करतायत म्हणजे ते काही कोणते गुन्हेगार नाहीत. अशा परिस्थितीमध्ये एवढा फौजफाटा आणून या ठिकाणी जर अशा प्रकारे शेतकऱ्यांचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला जात असेल तरी अतिशय गंभीर बाब आहे. बघा आजचा हा व्हिडिओ.
भरायची आहे चुकी तुमाची आणि स्टॅम्प ड्युटी
आता मला मला पंच्याऐंशी हजार रुपये स्टॅम्प ड्युटी येते, कुठून भरायची आम्ही ना स्टॅम्प ड्युटी आणि कशाला भरायची स्टॅम्प?
आणि जिल्हा कोर्टाला काय अधिकार आहे?
हा एकटा विषय का राज्यात पाच प्रकल्प मंजूर आहेत. त्या पाच प्रकल्पाच्या सगळ्याच लोकांनी तशा पद्धती आंदोलन, मोठे मोठे आंदोलन मुंबईत पण झाले. आता तो आंदोलन थोडंसं तुम्ही थांबलं पाहिजे, त्याचा काहीतरी निर्णय आला तसा केला पाहिजे. आपण फक्त कॉन्ट्रॅक्टरच्या हिताच्या दृष्टीने निर्णय घेणार असू आणि शेतकरी वाऱ्यावर सोडणार असू तर मग शेतकऱ्याला बळीराजा म्हणण्याचा काही अधिकार आपल्याला नाही आहे मला असं वाटतं. अशा पद्धती चुकीचं आज तुम्ही इतकं पोलीस प्रोटेक्शन घ्याल आणि हे कराल असं अपेक्षा नव्हती. तर असं जर वागत असाल तर मला वाटतं की अघोरी प्रयोग होईल. त्या लोकांची मागणी काही रास्त आहे. मला तुम्हाला काय वाटतं, रास्त आहे की नाही?
रास्त आहे. शेतकऱ्यांची मागणी रेटच्या बाबतीमध्ये जी काही ती आपण ऐकलेली, पण हे वर्षभर चाललंय.
ऐकल्यापेक्षा तुम्ही तुमच्याकडे डॉक्युमेंट बघितले पाहिजे की तुम्ही दोन हजार तेरामध्ये ह्या नॅशनल हायवेला काय रेट दिले, तीन हजार दोनशे रुपये रेट दिलेले आहे. त्याच्यानंतर जेव्हा ध- धरणामध्ये जमिनी गेल्या तेव्हा काय रेट दिले, हे सगळ्याच गोष्टी आपल्याला माहिती आहे ना. आता परत त्यांना त्याच लोकांची जमीन जात असेल, तीच जमीन त्या लोकांची जात असेल तर ते दोनशे रुपये रेट कसे घेतील? तीन हजार दोनशे रुपये.
माझ्या मताप्रमाणे रिव्हिजनची जर प्रोव्हिजन असेल किंवा तशी जर आवश्यक दुरुस्ती जर केली समजा, तसं काही गायडन्स आले
ते कलेक्टर साहेब म्हणतात कायद्यात तशी
एक मिनिट त्यांना तर बोलू द्या
नाही नाही ठीक आहे,
तरतूद नाही,
भाऊ.
सरांचे पण हात शेवटी कायद्याने बांधलेले आहेत, हे सर्व अधिकाऱ्यांना माहिती आहे.
पण चुकी करायची कशी काय अधिकार आहे दिले?
हं?
चुकी झाली म्हणे माझ्याकडून चुकी झाली असे बोलता बुवा ते.
नाही नाही
अहो ते इतके ते आम्हाला सांगता की माझ्या घरात एवढे I P S आहे ते आहे. मग आता मला एक सांगा का जर असं सर्व आहे तर एवढी मोठी चुकी, तुम्ही नऊशे वीस रुपये रेट दिला की नाही, त्यांनी दोनशे ऐंशी कसं का दिला?
सांगा बरं आता हे हे कुठे न्याय?
आणि दोनशे ऐंशी भाऊ दोनशे ऐंशी दिला तिथं त्याला बिल्डिंग मेथड लावली म्हणजे तो मला ऐंशी रुपयाचा ऐंशी रुपयाचा रेट पडतोय, त्याला अजून वीस टक्के कपात करून टाकली.
आणि वीस टक्के कपात.
निकाल एकतर्फी देऊन टाकला
तो काय कलेक्टर की माझ्यावर प्रेशर आहे?
हा, माझ्यावर प्रेशर आहे. आता प्रेशर तरी कोणाचा आहे?
माझी नोकरी चालली जाईल म्हणे, मी तुम्हाला वाढवून दिले.
तुमच्या नोकऱ्या आमच्या आमच्या-
माझी नोकरी चालली असं बी तर आहे, तरी मीटिंग घेऊन फायदा काय होईल?
अहो, आम्हाला या जमिनी द्यायच्याच नाही आहे. पहिली मुद्दा, आमच्या भावना जोडलेल्या, आमच्या वडिलोपार्जित जमिनी आहे.
सुनावणी तरी घेतली का एखादी तरी? एक एक दिवस तरी केस चालली का? नाही चालली. सुनावणी घेतली काही नाही, घेतली काही नाही.
न्यायालयाचा अ, कोर्ट बसवता, कोर्ट बसवता तर आम्हाला बोलवसान की नाही बोलवसान? आमच्या सह्या दाखवून द्या. कोर्टामध्ये आम्ही हजर आहे तर आमच्या सह्या असतील ना? आमच्या सह्या आमच्या रोजमेळावर सह्याच
रोजनाम्यावर सह्या नाही.
वकिलाच्या सह्या नाही आमच्या.
नाही.
जमिनी घेऊन घेतल्या जास्त ना, हे पैसे.
अरे, हे तर मी तर म्हणतो फसवणुकीचा गुन्हा दाखल करू याच्यावर आपण.
आणि अजून अजून जमिनीची मोजणी बी केली नाही.
आणि जमिनी जास्त.
अरे अरे अरे, काय चाललंय? नाही, इथे हुकुमशाही आहे की लोकशाही आहे हे सांगा तुम्ही.
सरकार म्हणते मराठी कंपल्सरी करा आणि यांना इंग्लिश मध्ये अवॉर्ड बनवला.
इंग्लिशमध्ये अवॉर्ड बनवला. अरे वा रे वा.
आम्ही ना तयार करून दिला म्हणतो.
सगळे अडाणी लोक शेतकरी आणि इंग्लिश मध्ये अवॉर्ड म्हणजे सांग, हा अवॉर्ड बनवला.
हायवे ना.
हायवे ना, नॅशनल हायवे ना अवॉर्ड बनवला.
तुमचे पहिले पीडी होते ना, ते पीडी म्हणत होते, हमारे लोगों ने अवार्ड बनाया फिर
यांच्या समोर बोलले, साहेबांच्या समोर बोलले बोलले की नाही पीडी?
नाही आहे, तुम्ही व्यवस्था चांगली रस्ता सगळं तुम्ही मान्य केला ना. तुम्ही दोनच दिवसामध्ये असं काय भूकंप झाला की तुम्ही आम्हाला पोलिसांना मारायला घेऊन आले तुम्ही आम-
दोन मिनिट थोडं ऐका माझं.
हा.
मुद्दा, मुख्य मुद्दा आमदार महोदय चर्चेत काढतायत, हा तुमचा अवॉर्डचा आणि जमिनी मोबदल्याचा आहे. आंदोलन चाललंय तुमचं प्रकल्पाच्या विरोधातलं नाही. ते मला तुमच्याशी जे चर्चा झाल्या, आमदार महोदयांशी चर्चा झाल्या, सगळ्यांशी, मुद्दा तुमचा तुमच्या जमिनीचा मोबदला मिळावा हा आहे. मी आहे एन एच आयचा. आमचा हेतू काय की आम्हाला रस्ता करायचा प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्ट झाला की आमचं ऑफिस बंद होतं. आत्ता जी म- मुख्य प्रश्न मा अधिकारी म्हणून माझ्या पुढं आहे की नदीमध्ये पुलाचं काम अर्धवट आहे. अर्धवट कामामध्ये मी आता परत जाऊन समक्ष बघून आलो, काल पण आलो होतो की पाईल्सची कामं अर्धवट आहेत, काही पिअर कॅप अर्धवट आहेत, मातीचा भराव अर्धवट आहे. आता पावसाळा एक महिन्यावर आलेला आहे. पाऊस आल्यानंतर पूर आला, पाणी कुठं फिरलं, दुसऱ्या कोणाच्या शेतात जाईल. शेतकरी तुम्हीच असणार, माझं शेत तर इथं नाही आहे, लक्षात, कोणाच्या घरात जाईल, नुकसान होईल, दुर्घटना घडेल, ते टाळायला हवं. त्यानंतर जे अर्धवट स्ट्रक्चर बांधलेलं आहे, अं, पाण्याचा पूर जोरात आला, ती एखादी पियर टिल्ट झाली, वाकली, ती दुरुस्त करणे, रिपेअर करणे, हे सगळं म्हणजे कसं आहे की सगळं ऐकून घ्या, ऐकून ऐकून घ्या.
कलेक्टर साहेबांच्या डोक्यात तुम्हीच उतरून द्या ना आमच्यापेक्षा, शेतकऱ्यापेक्षा.
तर ते जे काही पियरचं काम आहे डॅमेज झालं तर ते तुमचं माझं सगळ्यांचं सरकारी काम आहे. ह्याच्यात तर काय फायदा कोणाला होणार नाही, लक्षात. तर आम्ही त्यांना असं म्हणतो आणि तुम्हालाही मी वैयक्तिक नेहमीच सुरुवातीपासून करतो आलो की पुलाचं जे काम आहे जे अर्धवट स्थितीत आहे आणि जे धोकादायक स्थितीत आहे, ती कामं आपण जर करून घेतली तर कसं झालं की पावसाळ्यामध्ये तिथं काम बंदच राहणार आहे चार महिने. आत्ता फक्त एक महिना वळलेला आहे. पियर कॅप जी माझी अर्धवट राहिली ती राहिली, पूर्ण झाली, आलं लक्षात. आता असं हे विचार करा की समजा ते पुलाची पियर कॅप निघाली, तुटली, तुटून जाऊन ते पुढच्या पुलाला धडक, काही कॅलॅमिटी पावसाळ्यात होऊ शकते. त्यावेळेला मग ते नुकसान जे होणार आहे ते फटका सगळ्यांना बसतो. तर दोन मुद्द्यावर आपला हे लक्षात घ्या की जमिनीचा मोबदला हा पहिला मुद्दा, हा तुमचा लढा, तुमचा संघर्ष, तुमच्या मागण्या याच्याविषयी आमचं काही मत नाही. तुमचा तुमचा मार्ग तुम्ही वापरून तो चालू ठेवा. आमचं म्हणणं एवढंच आहे की जे अर्धवट स्थितीतलं काम आहे ते जर आता आपण पावसाळ्यापूर्वी त्याला जर सेफ स्थितीत आणलं तर तुमचाही ताण कमी होईल, पोलीस डिपार्टमेंटचा ताण कमी होईल, प्रांतांचा ताण कमी होईल. नंतर त्यावेळेला कसं होईल की अरे पूर आलाय, झाड आलंय वाहत, त्याला धडकायला आलंय, ते वाहून जायची शक्यता आहे, परत त्या पुलाला धडकेल, हे कॉम्प्लिकेशन जे येत आहेत. आता तुम्ही जर शांतपणे ही सगळी यंत्रणा जी आहे ही परत दावणीला बांधली जाईल. त्यावेळेची कामं तिकडं अडकलं म्हणजे तिकडची काही पेंडिंग राहतात, माणूसच आहे तुम्ही एवढा वेळ काम करतो. तर थोडासा म्हणजे आपण ज्येष्ठ आहात, माननीय आहात सगळे, एवढा विचार करा. तुम्ही फक्त पुलाचं अर्धवट स्थितीतलं जे असुरक्षित काम आहे ते जर करायचं सहकार्य केलं तर आमचं बाकीच्या ह्या प्रकरणाविषयी आता आमचं काही मत नाही.
बस झालं बोला.
आणि आणि हा, आणि
जामनेर को उदाहरण.
तुम्ही आता आले, याच्या पहिले जे पिढी होते त्यांच्या त्या खंडव्याच्या ऑफिसमध्ये बी जाऊन आलो. पाच मिटिंगा झाल्या आमच्या पैशानं खिशानं. आम्ही आम्ही इकडे तिकडे फिरतोय सर्व उन्हात अनामध्ये, सर्व मिटिंगा मिटिंगा, पिढी काय, आरो काय, काला काय, सगळं माहीत पडून गेले आम्हाला. आम्हाला माहीत नव्हतं प्रांत साहेबांना काला म्हणतो तुमच्या याच्यामध्ये, ते माहीत पडलं. तर हा असा विषय आहे, तुम्ही फक्त तुमची बाजू, हे आमची शेतकऱ्यांची जे बाजू आहे, आमची जे थट्टा चालू आहे, हे तुम्ही वरच्या स्तरावर मांडा. किंवा हे जे हे हे जे तुम्ही आम्हाला सांगितलं सर्व की बुवा हे पाणी येऊ शकते, हे येऊ शकते, ते हे तुम्ही हे तुम्ही हे तुम्ही वरच्या स्तरावर सांगा ना साहेब, तुमच्या वरच्या स्तरावर तुमच्या आरोला सांगा, तुमच्या म- संबंधित खात्याच्या मंत्र्याला सांगा, यांना सांगा की अशा अशा अडचणी येऊ शकते, तुम्ही हे शेतकऱ्यांची मिटिंग घ्या, यांचं काय म्हणणं आहे ऐकून घ्या.
आमच्याच गावाचा विकास होणार आहे. जामनेरमध्ये गिरीश महाजन साहेबांचा एक पूल राहिलेला होता. त्या शेतकऱ्याला गिरीश महाजन साहेबांनी कलेक्टर साहेबांजवळ बोलवलं. त्याला सांगितलं तुला काय पाहिजे, हे पाहिजे, चाल करून दिलं कागदावर, कागदावर करून दिलं. रात्री काम चालू झालं आणि सकाळी नॅशनल हायवे कोर्टात चाललं गेलं.
अपील मध्ये चाललं गेलं, गेला गेला विचार.
मग गिरीश महाजन म्हणतो, मी काय करू, नॅशनल हायवे कोर्टात गेलं. तुम्ही काय आहे, तुम्ही तुमच्यावर बिलकुल भरोसा नाही, नॅशनल हायवे वाले कोर्टात जातात. मला पंधरा वर्ष झाले पैसे भेटले नाही नॅशनल हायवे सहाशे, अजून नाही भेटले नाही.
बरोबर आहे एकदम. बरोबर आहे, बरोबर आहे, एकदम बरोबर आहे.
तुम्ही तुम्ही इकडे गोड बोलतात, काल ती तिकडे कोर्टात जाता. तुमचा अनुभव आम्हाला आहे.
तीस लाख झाले
तुम्ही नॅशनल हायवे वाले किती खराब आहे आम्ही ना अनुभव घेतलाय. आता गिरीश महाजन साहेबाचं उदाहरण दिलं तुम्हाला.
अनुभवाचा निर्णय आहे, आधार आहे.
नाही, अनु अनुभव म्हणजे साहेब आम्ही इतके अनुभव घेऊन घेतले आहे आमच्या. मी सांगतो तुम्हाला, आजोबा आमचे वडील
आमचे कायदे पाठ होऊन गेले, आम्ही बिना शिकलेले वकील होऊन गेले, बिना शिकलेले वकील.
त्या- त्या कायद्यात
असं वाटलं त्या दिवशी की तुम्ही वरती मंत्र्यांशी बोलून काहीतरी मार्ग काढा.
इव्हन तहसीलदार साहेब घ्यायला आले, P I साहेबांनी त्यांना सांगितलं की तुम्ही
तर तुम्ही उलट पोलीस बंदोबस्त घेऊन आले आम्हाला मारायसाठी.
सगळे चालू आहे, कसं की सगळ्याच गोष्टी
मग थोडं काही दिवस थांबले पाहिजे होते तुम्ही, आम्ही थांबले पाहिजे होते. एवढं घाई करून काही उपयोग नाही ना.
पवारनं तुम्ही इथं थांबू नका, हे पोलीस बिलीस घेऊन जा. गडकरी साहेबांची मिटिंग होऊ द्या. मिटिंग झाल्यानंतर काय निर्णय होतो आम्ही बोलू, तुम्ही बोला. पण हे असं नाटक करू नका पोलीस बिलीस.
भाऊ, त्यांनी लगेच काम चालू करून टाकलं होतं तिकडे इकडे चर्चा.
गेलं.
म्हणतो आमचं काम बंद आहे.
आम्ही ज्या दिवशी आंदोलन सुरू केलं, दहावीचा पेपर होता, आम्ही रस्ता रोको करणार होतो, पण आम्ही ते पाहिलं की पेपर आहे, आपलेच मुलं आहे, शेतकऱ्यांचे मुलं आहे. आम्ही त्या दिवशी रस्ता रोको केला नाही. आम्ही चांगल्या मा- म- म्हणजे वि- एकदम चांगल्या शांततेच्या मार्गाने आंदोलन करतोय. तुम्ही चिघळवण्याचा प्रयत्न करू नका.
बरं, आम्ही
बातमी आवडल्यास लाईक, कॉमेंट, शेअर करा. Wadekars Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.